माझी विनंती आहे नगरपालिकेला कॉन्ट्रॅक्टर साहेब ज्योती ज्योती कोणत आहेत ती कृपा करा आणि गुणवत्तेची तडजोड करू नका प्लीज जे लोक नारळ फोडणार आहेत आणि जे लोक स्टेजवर बसणार आहे ते जिम्मेदार असणार या नवीन होणार आहे बाप्ला आता काय फारशा लोकांची एरी नाहीये आहे त्याच्यामुळे उद्या मारा मारायचं ठरवलं तरी नगरपालिकेच्या लोकांना मी सापडणार नाही एक दिवशी सकाळी उठून बघतो पण चॅप्टर आउट कम्प्लीट अरे तुम आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य होत ते रात्रीच काम करायचं <laughs> योजनेच्या संदर्भात सांगत असताना आजपर्यंतचा त्यांचा अनुभव आपल्यापुढे कथित केलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी उमरगा वासिया अनुभवलेला आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके <laughs> मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे वारंवार मागणी लावून धरली आणि या शहरासाठी एकशे पंच्याऐंशी पॉइंट चौदा कोटीची पिण्याची पाईपलाईन माखणीचे उमरगा आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता अंतर्गत सुद्धा पाईपलाईन व्यवस्थित सुस्थितीत करावी मला यांच्या माध्यमातून काम हे आपल्या देखरेखीखाली सुस्थितीतलं चांगल्या पद्धतीचं करून घेणं ही जबाबदारी तुमची आहे आम्ही टेक्निकल हँड नाहीत मी पत्रव्यवहार केला साहेबांना मग साहेबांच्या सोबतच मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पंधरा वर्ष आमदार असताना एखाद्या मुख्यमंत्र्याबरोबर हेलिकॉप्टर मध्ये बसण्याचं भाग्य सुद्धा माझ्या नशिबाला आलं आणि सोळा तारखेला वीस कोटी रुपयाचा एक वेगळा निधी उमरग्या शहरासाठी स्वनिधी म्हणून सुद्धा आपण उपलब्ध करून घेतलेला आहे धुळे गेरवले त्यांच्याकडून हे शिकलोय जसं कधी कधी म्हणलं घे उमडीच हे निकालता उंगली कधी कधी ते पडते जर आणायचे असतील तर कदा एवढा <laughs> पाठपुरावा करावा लागतो आणि ते पैसे उपलब्ध होण्यासाठी त्या आमदारांना तेवढं जर काम केलं तरच ते होऊ शकत आणि म्हणून आज या योजनेला मंजुरी मिळाली आहे त्यांना करणार आहे खरच हे काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि जिथं काम चांगलं होत नाही तिथं कर्मचाऱ्यांनी सुद्धा नगरपालिकेत चांगलं काम करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे चार नगरपालिकेचा कुठे मुलगी तिकडणार तिकडे मुलगी तिकडे तिकडे कुठेही जाणार नाही बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून उमरगा लोहारा विधानसभा मतदार क्षेत्रातील जनतेच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयाशी संबंधित म्हणजेच स्वच्छ आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या अमृत दोन महाअभियानाअंतर्गत समांतर पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा दिनांक दोन ऑक्टोबरला मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालाय उमरगा नगरपालिकेच्या शेजारी संपन्न या भूमिपूजन सोहळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य असणारे डॉक्टर चंद्रकांत महाजन आमदार ज्ञानराज चौगुले युवा नेते किरण गायकवाड भाजपा तालुका प्रमुख शहाजी पाटील शिवसेना प्रमुख मोहन पणुरे बळीराम सुरवसे राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबा जाफरी व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष सिदरामप्पा अप्पा चिंचोळे माजी नगराध्यक्ष हंसराज गायकवाड माजी नगरसेवक बालाजी तात्या सूर्यवंशी विवेक हराळकर ॲडव्होकेट प्रवीण तोतला माजी सैनिक संघटनेचे शहाजी चालुक्य विद्युत्य मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कोथफिरे जगन्नाथ पाटील रत्नकांत सागर डॉ उदय मोरे रोटरी क्लब आयएमए संघटना पदाधिकारी महादेव पंचकमिटी मुस्लिम जमात कमिटी तसेच विविध संघटना पदाधिकारी आणि नगरपालिका प्रशासक रामकृष्ण जाधवर आदी मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा थाटात संपन्न झाला यावेळी कार्यक्रमात बोलताना आपल्या वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य ज्यांचे अमूलाग्र तथा सर्वांना प्रेरणा देणारे आहे असे डॉक्टर चंद्रकांत महाजन यांनी सदर काम उत्तम दर्जाचं व्हावं याबाबत आपलं मनोगत मांडलं खाली गेलं तस पाणी देतं वेळ हळू हळू वाहतात मग मागे एकदा जुदा मी आता की नगरा फोन केला तोंड साहेब ते आमच्या आमच्यामक्या ठिकाणी पाणी ते व्हायला लागलंय कसा जाऊ द्या ते रोजचं अशा सगळ्या परिस्थितीतून आज आपण या समांतर योजनेकडे निघालो आता आम्ही सगळे आरो निगडून उद्घाटन करून नारळ फोडायला बोलवलं तर काही लोकांना मला वाटलं की ओळख आपल्या आधी नारळ फुटतोय असं काही लोक नारळ त्यांना सांगितलं जे लोक नारळ फोडणार आहेत जे लोक स्टेजवर बसणार आहे ते जिम्मेदार असणार आहे आपलंही काम आहे पाणी मिळत असणार की त्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे नगरपालिकेची यंत्रणा कशी असते ते आहेत तेवढ्या काम कामगारावर काम झालेलं तेवढ्या आणि आता ही लाडकी बहीण झाल्यापासून तर आता कुठं काहीच नाही कुठं बोलायचं नाही पुढे कुठला मनुष्य येणार नाही कुठलं नवीन अपॉइंटमेंट नाही काही नाही संपलं आता जे झाले ते झाले संपलं आणि किती वर्ष किमान पाच सात वर्ष तरी लागतील त्याला असं गडकरी म्हणले मी म्हणत नाही गडकरी म्हणून ते म्हणतो त्यात ऐकून कोण काही खरच नाही आपलं काम आहे माझी विनंती नगरपालिकेला कॉन्ट्रॅक्टर काय होणार ज्योती ज्योती कोण आहे की कृपा करा आणि गुणवत्तेची तडजोड करू नका प्लीज कारण तुम्ही तुम्हाला जे टेंडर मंजूर झालेलं आहे त्या टेंडर मध्ये काय दहा वीस पंचवीस टक्के त्याचा फायदा व्हायचा आहे तो इन्क्लुडेड आहे मग तो इन्क्लुड असताना तुम्हाला का हवं वाटावी एखाद्या गोष्टीची सिमेंटच कमी घाल आमचं घाल तसं ओढून दे का वाटावं असं मग प्रश्न निर्माण होतो आमच्या स्वतःचा आम्हाला खरंच या देशाबद्दल प्रेम आहे का आम्हाला खरंच आमच्या गावाबद्दल प्रेम आहे का नाही असा जर सांगतो ना आपल्या ह्याच्या काम बिघडतात आता आपल्याकडे नगरपालिकेने खूप काम केली आहेत माझा काय फारशा लोकांची एरी नाहीये त्याच्यामुळे महाराज मारायचं ठरवलं तरी नगरपालिकेच्या लोकांना मी सापडणार नाही आमच्या गल्ली मध्ये रस्ता झाला सिमेंट रोड सिमेंट रोड ठीक आहे म्हणजे आनंद झाला आम्हाला ते खांदलं बिंदल त्यात काहीतरी खडक बिडक घातला दगड घातले आणि एके दिवशी सकाळी उठून बघतो तो सिमेंट रोड कम्प्लीट रात्री तुम आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य होत ते रात्रीच काम करायचं दिवसाचं काम करायचं ही जी असं ही जी प्रवृत्ती आहे प्रवृत्ती नष्ट केली पाहिजे मग हे कॉन्ट्रॅक्टर असोत हे कॉन्ट्रॅक्टर असोत कुणीही असोत हे माझं काम आहे ना मला मिळालं एवढा एवढाच फायदा मी घेईन मी त्याचा फायदा मी घेणार नाही शेवटी मला सांगणार तुम्ही पैसे मिळवून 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 काय करणार पैसे तुम्ही एकच करणार तुम्ही दारू पिणार तुम्ही गांड्या ओढणार तुमची पोर तेच करणार याच्या पलीकडे या पैशाचा सुतराम उपयोग नाही पैसे मिळवण्याला एक लिमिट आहे लाडक्या बहिणी कुणी यायला तयार नाही म्हणते काय करायला घरात तीन तीन आहेत लाडक्या बहिणी गरज काय द्या सहा हजार रुपये द्या आठ हजार रुपये का झालं का, का होत आहे ते गरजेपेक्षा जास्त मिळालं आणि म्हणून त्यांनी असं दुर्जीवून ठेवलंय गरजेपेक्षा ठराविक टेन पर्सेंट जर सोडलं तर कुणालाही जास्त मिळता कामा नाही अशी व्यवस्था शासनाने केली पाहिजे जर आपण आता फार काम चाललो इथं भाषण करणाऱ्यांची लाईन आहे त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा नगरपालिका कॉन्ट्रॅक्टरांना आणि सगळ्या आपल्या नेते लोकांना विनंती करतो की त्यांनी याच्यावर लक्ष ठेवावं आणि उत्तम वाढवावी त्यानंतर आमदार ज्ञानराज चौगुले यांनी कामात कुठल्याही प्रकारची पुचराई होणार नाही कामाच्या दर्जाला प्राधान्य दिलं जाईल अशी तंबी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना देताना दिसून आले कोरोना योजनेच्या संदर्भात सांगत असताना आजपर्यंतचा त्यांचा अनुभव आपल्या पुढे कथित केलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी उमरगा अनुभवलेला आहे एकंदरीत पाणी पुरवठा योजनेची जर हेबळे साहेबांच्या काळात पाणी पुरवठा योजना झालेली होती आणि शहराचा मॅप तयार झालेला होता कुळ योजना पाणी पण मनुष्यबळ त्याही कालखंडात कमी असल्या कारणानं ज्या वॉल फिरवून दररोजच्या दररोज पाणी सोडवा लागत होत ते सोडवून न सोडवता एका विशिष्ट सायं एकानावर सगळा वॉल बंद केलेला होता आणि एक बार पाणी सोडलं की ते महादेवाच्या भकाळी पर्यंत शेवटपर्यंत जायचं मी या नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून काम करत असताना डॉक्टर साहेब बी त्याला साक्षीदार आहेत मी आहे आणि आमच्या गल्लीत राहणारे म्हणजे रवी सर सईद मुसांडे साहेब होत त्यांच्या घरापर्यंत त्याच्या पुढचे पाण्याची रचनाच पाईपलाईनची अशी होती की तिथून पाणी सोडलं मी एक वर्ष पाणी पुरवठा सभापती रवी सरांनी मलाही केलं होतं त्यामुळे थोडासा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की तिथून पाणी सोडलं की आमच्या घरापासून महादेवापर्यंत गल्लीपर्यंत जायचं पाणी मग आमच्या गल्लीला पाणी जेव्हा मिळायचं ते मोमीन गल्लीला ते जी जी। ते आम्हाला आमच्या यायचं महादेव गल्ली जेव्हा पाणी द्यायची पाळी यायची तेव्हा सुद्धा आमची तीच पाईपलाईन असल्या कारणानं मग आम्हाला डबल पाणी मिळायचं आणि शेवटच्या प्रेशर न म्हणजे मना पुरेशा दाबाने पाणी द्यायचं नाही जेव्हा मी मी सभापती म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हा सगळ्या एकंदरीत डिझाईन शोधून काढला हे बळी साहेबांचा आणि मी नामुख करेन योजनेची इतर माहिती त्यांच्याकडे होती आम्ही त्या सगळ्या वॉल खोलल्या काही ठिकाणी पाणी ब्लिचिंग टाकत असताना एक डबा जाऊन उमरगा जनता बँक कापून तिथे होती पूर्वीशी ते त्या ठिकाणी पाईपलाईन मध्ये डबा जाऊन बसला आणि त्यात क्लोरीन जे टाकलं जातं पाणी शुद्ध होण्यासाठीच ते गेल्यानंतर पाणी वाहत राहायचं पण जेव्हा पाणी संत होतं तेव्हा ते क्लोरीन डिपॉझिट मध्ये साचण्याचं काम केलं जात त्या घनता त्याची वाढलेली असते आणि त्या डब्यावर ते सारखं जाऊन जाऊन क्लोरन थांबत गेलं पुढचं प्रेशर कमी झालं म्हणलं नेमकं या भागापर्यंत पाणी येतं पुढच्या भागात का जात नाही याचा शोध जेव्हा लावला तेव्हा स्वामी नावाचा कर्म एक कर्मचारी कोरे कोरेगावचा एकोर्याचा माझ्या मते तोही होता त्यांनी ते शोध लावला पाईपलाईन कट करून आम्ही त्यात चळी टाकली तर ते डबा ज्या ठिकाणी थांबला होता तिथं कट करून तो डबा काढला आणि आपण ज्याला म्हणू गणेश मंदिरच्या पाठच्या बाजूला जेवढी लोक होती त्यांना कधीच पाणी आलेलं नव्हतं रात्री दहा वाजता आम्ही पाणी सोडलं आणि जेव्हा गल्ली जवळ सांगितलं की पाणी आलं बघा तुम्ही तर लोक म्हणले आमच्या नळाला पाणी आलंय हो, हो तुमच्याच नळाला पाणी आलंय तेव्हा पाणी म्हणजे वरपर्यंत पाणी आलं आणि पुरेशा दामानं पाणी जायला सुरुवात झाली मी शहराचा नगरसेवक म्हणून त्या कालखंडात हे काम केलं माझ्या परिणाम जेवढं म्हणून तो करता येत तेवढा करण्याचा प्रयत्न केला आता आमदार म्हणून काम करत असताना शहराच्या पाण्याची एकंदरीत अवस्था बघितली तर डॉक्टर साहेबांनी सांगितलं की समुद्रापर्यंत पाणी येत आहे आणि आपल्या भौगोलिक रचनेचा एकंदरीत अभ्यास केला तर रायझिंग मेन ज्याला म्हणू आपण म्हणजे मागणीच्या धरणातून पाणी आपण उपसा केल्यानंतर समुद्राच्या त्या फिल्टरेशन प्लांट पर्यंत तेवढं पाणी आणायचं तिथं फिल्टरेशन झाल्यानंतर तिथून आपण जर बी जरी पाणी सोडलं म्हणजे खाली जरी पाईपात पाणी टाकलं तर ते पाणी पुरेशा दाबाने इथल्या आपल्या टाक्या भरू शकतात एवढ्या लेवलला उमरगा डेपलं म्हणजे खाली आहे आणि समुद्रावर उंचीवर आहे आपण सहज असं बघितलं तर लक्षात येत नाही डॉक्टर साहेबांनी सांगितलं की असा असा पाईपलाईन वाकड तिकडे पुरलं गेलं आणि त्याच्यावर दाब तयार झाला की ते पाईपलाईन फोटायला लागले त्या कालखंडातल्या मिही नगर होतो पाईपलाईन करत असताना डॉक्टर साहेब एकंदरीत निधी कमी होता आणि तातडीनं पाणी पुरवठा योजना करणं गरजेचं होतं आणि भारत सरकार म्हणण्यापेक्षा गुजरात गव्हर्नमेंटनं त्या काळात ते पाईप स्वीकारले होते आणि महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका उमरगा नगरपालिका होती की ते पाईप पाई आपण पाई स्वीकारले पाई आणि त्याची पाईपलाईन केली आज मी तिला त्या पाईपलाईनचा दोष निदर्शनास झाल्यानंतर हायवेच्या बाजूची पाईपलाईन फुटते नव्यानं आता दिलं तर ते बनवणारे म्हणजे जे बसवलं जातं ते पाईप निकृष्ट दर्जाचं म्हणणार नाही पण ते, ते ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या हिशोबाने जरी खरं असला तर आपण जिथे लावतो त्याच्यावर जाणारे हेवी ट्रक खूप मोठे आहेत त्याच्यामुळे त्याचा दाब तयार झाला की त्या पाईपात एक जे फ्लेक्झिबिलिटी आपण ज्याला म्हणू प्रसरण आणि आकुचन पावण्याची क्षमता ज्याच्यात असते पाईपात ती, ती नसल्या कारण स्ट्रिक्ट पाईप म्हणजे कडक पाईप असल्या कारण ते लगेच ब्रेक व्हायला लागलेत आणि म्हणून शहराच्या पाण्याचा नेहमी नेहमी प्रश्न निर्माण होत होता मी अमृत टू या योजनेसाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्याकडे वारंवार लावून धरली आणि या शहरासाठी एकशे पंच्याऐंशी उमरगा आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेबांनी आता अंतर्गत सुद्धा पाईपलाईन व्यवस्थित सुस्थितीत करावी आणि एक फ्लुड फ्लो फिना नामाचा एक कन्सेप्ट असतो वॉटर इंजिनियर आज माझ्या मध्ये आपल्याकडे पूर्वी नव्हते आपण गेल्या म्हणजे गेल्या आठवड्यात पहिल्यांदा इंजिनिअरची नेमणूक केली ज्यांच्या माध्यमातून आजपर्यंत हो जा जा मा केलं जाईल आणि आमची इथूनच सूचना असेल जो कोणी याचा व्ही ज्योती कन्स्ट्रक मला वाटतं कन्स्ट्रक्शन यांच्या माध्यमातून केलं जाणारं काम हे आपल्या देखरेखीखाली सुस्थितीतलं चांगल्या पद्धतीचं करून घेणं ही जबाबदारी तुमची आहे आम्ही त्यातले काय टेक्निकल हॅन्ड नाहीत पण तुम्हाला ज्ञात असतं ते काय आहे डाब काय पाणी किती आहे किती प्रेशर राहायला पाहिजे पाण्याच्या टाक्या आपण आता वाढवतो त्यामुळं एकच पाणी पूर्वी मलंग साहेबांच्या जागेत असलेली पाणी टाकी होती आम्ही नंतरच्या कालखंडात शहराचा जसा विस्तार झाला तसा वाढीव पाणी पुरवठा योजना आपण ती पुन्हा एकूण रोडला केली नंतर मत बरोबर काळे प्लॉट कोच्यमाग तिकडच्या एक आहेत पतंगे सांस्कृतिक सभागृहाच्या म्हणजे त्या त्या भागात पुरेशा पाणी पोहोचवता निर्माण आता ही टाक्या निर्माण होतील आता आपण एकंदरीत पाईपलाईन बघितलं तर एकशे त्र्याहत्तर किमीची पाईपलाईन आहे पाच पाण्याच्या टाक्या आहेत सहा एम एल डी च शब्द जल शुद्धीकरण केंद्र आहे त्याचबरोबर या योजनेची किंमत झाली पण त्यातला लोकवाटा सुद्धा नगर गर, होते। योजना त्याशिवाय पण मागच्या चौदा तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री परंड या ठिकाणी आले होते त्यांच्या मी भेटीला गेल्यानंतर योजना मंजूर केल्या जात त्याबद्दलच त्यांना दिला, सांगितलं दिला साहेब तुम्ही योजना दिली सगळं सगळं आहे पण आमच्या एकंदरीत नगरपालिकेची अवस्था पाच टक्के स्वनिधी नावाचा निधी भरणावा लागतो तीही अवस्था आमची नाही त्यामुळे आता योजना मंजूर झाली खरं आहे पण ती काय सुरुवात होत नाही तर आपणाला आम्हाला त्या सुद्धा नगर आपण पैसे द्यावेत अशी विनंती केली मी पत्र व्यवहार केला साहेबांना मग साहेबांच्या सोबतच मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पंधरा वर्ष आमदार असताना एखाद्या मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टर मध्ये बसण्याचं भाग्य सुद्धा माझ्या नशिबाला आलं आणि मी ते सविस्तर सम, त्यांना समजावून सांगितल्यानंतर मी अजून उमरग्यातच होतो तर सोळा तारखेला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या योजनेवर मी संबंधितांना बोलणं करून दिलं होतं आणि माझ्या पी एल तर सांगितलं तर सोळा तारखेला वीस कोटी एक वेगळा निधी उमरग्या शहरासाठी स्वनिधी म्हणून सुद्धा आपण उपलब्ध करून घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे या योजनेला कुठलीच अडचण होणार नाही आता बऱ्याचशा लोकांची धारणा आहे त्यात काय चुकीचं नाहीये मुख्यमंत्री माझी लाड बहीण या योजनेअंतर्गत दरम्यान दिले जाणारे चेक आता सगळ्यांना प्राप्त होतात काही दोन महिन्याचे भरले त्यांना तीन हजार आले जे, जे नव्यानं भरले त्यांना साडेचार हजार आले आणि ही योजना अखंडित पण चालणारी आहे आर्थिक बजेट कोलमडणार नाही याचं नियोजन सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केलं जात आहे तेव्हा या योजनेत म्हणजे ती योजना जरी चालली असली तर बाकीच्या एकंदरीत सर्व अडचणी काही निर्माण होणार अशा पद्धतीचं धोरण सरकार आहे सुद्धा पहिल्यांदा रस्ते करायचे पुन्हा पाईपलाईन साठी रस्ते फोडायचे असं दुवार काम नको म्हणून ते कुटी। आशे रस्ते थांबलेले होते जवळजवळ एकशे सव्वीस कोटीचे ते नंतर मिळालेले बारा कोटी असे एकंदरीत शहरातले अंतर्गत रस्त्याचा सुद्धा विषय मोठ्या प्रमाणात होता तोही आपण मार्गी लावलेला आहे मंदिराच्या बाबतीत बोलायचं झालं तर गिरदेव मंदिर दत्त मंदिर महादेव मंदिर देवी मंदिर नंतर कोळीवाडा मंदिर विठू रुक्माईचे मंदिर अशा आणि देवी मंदिर लक्ष्मी मंदिर इकडचं अशा सगळ्या मंदिरांना सुद्धा एकंदरीत या कालखंडात आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे तेही म, तेही काम होतील याही उपर असं म्हणणार नाही मी की सगळीच कामं झाल्या त्याही उपर काही कामं असतील तर निश्चितपणाने आपण पन भविष्य काळात तेही कामं आपण करू आणि या उमरगा आणि लोहारा तालुक्याला विकासाकडे नेण्यासाठी मी माझ्या वतीनं प्रयत्नवादी आहे मी ज्यांच्या आता खाली राजकारणाचे धुळे गेरवले आहेत त्यांच्याकडून हेही शिकलोय असं असं कधी कधी म्हणलं घी सिधी उगळीच नाही हे निकाल होगा तो

लोहारे जाए, पीने जाए, पाने जाए, लोहारा पिण्याच्या पाण्याची समस्या होती कालच म्हणजे परिपूर्ण झाली आणि म्हणजे लोहारा चाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवण्याची योजना लोहारे झालेली आहे या दोन्ही शहरांच्या योजना मंजूर झालेल्या याही उपर आपले काही काम असतील तर सांगा तुमचा प्रतिनिधी म्हणून निश्चित शासन दरबारी मांडेन जितने योजना तुमच्या सर्वसामान्य घटकापर्यंत आणून देण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करेन एवढं यावेळी माझी खासदार अध्यापक रवींद्र गायकवाड यांनीही निष्ठेनं सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कौतुक आणि कामात दिरंगाई करणाऱ्या अधिकारी तथा कर्मचाऱ्यांची शाळा घेतली जर आण असतील तर त्याचा एवढा पाठपुरावा करावा लागतो आणि ते पैसे उपलब्ध होण्यासाठी त्या आमदारांना तेवढं जर काम केलं तरच ते होऊ शकत आणि म्हणून आज या योजनेला मंजुरी मिळाली आहे जवळजवळ दीडशे कोटी रुपये योजने या योजनेसाठी या उमरगा शहराला मिळालेच मुद्देदार आहेत त्यांना विनंती करणार आहे खरच हे काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि जिथं काम चांगलं होत नाही तिथं आमदार साहेब म्हणले तक्रार द्या तक्रारी देऊ नका त्यानंतर लई पट संब कुठल्याही कामाला तक्रारी देणारे आढवा काम अरे त्या गुत्तेदार काम करू द्या ना त्याच्यावर असणारा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याकडून चांगलं काम करून घ्या त्या गुत्तेदार कडून चांगलं काम करून घ्या तुम्ही आम्ही जाता येता लक्ष ठेवून हे का खराब होतय ते संबंधित माणसाला सांगा आम्हाला सांगा आमदारला सांगा आणि त्या पद्धतीने काम करून घेणं ही आपली जबाबदारी आहे आपण आपल्या घराला पाणी आळालंय का नाही नळाला एवढं बघता बाजूच्या शेजारच्या गेलं का नाही हे बघत नाही मी डॉक्टर महाजन साहेबांच्या हाताखाली तयार झालो माझे राजकीय गुरु डॉक्टर महाजन साहेब त्यांच्या एवढं नाही पण काही काही प्रमाणात प्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न केला आणि आता माझा शिष्य आमदार आहे काम या तालुक्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी विकासासाठी करतोय त्यामुळे मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमदार ज्ञानराजी चौगुले यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो हे घडलं कशामुळं ही महायुती म्हणून या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्य आणि अर्थमंत्री अजितदादा पवार या तिघांनी संमती दिल्याशिवाय एवढे पैसे मिळू शकत नाहीत सगळ्यात अवघड काम आहे अजितदा पुत्र बघितलं नाही आवडत असं ठेकून टाके आमदार नको न अधिकाऱ्यां बोलायचं नाही एवढा सरळ स्पष्ट आणि दोन मिनिटात काम करणारा माणूस त्याला ते त्या पद्धतीनं समजवून सांगायला पाहिजे त्या पद्धतीची शिफारस केली पाहिजे आणि त्या माणसाकडून आपल्याला काम करून घेता येतं आणि म्हणून अर्थमंत्र्यांनी सुद्धा या योजनेला सहकार्य केलं म्हणून अर्थमंत्र्याचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो गुत्तेदार चांगलं काम करतील कर्मचाऱ्यांनी सुद्धा नगरपालिकेत चांगलं काम करण्याची खऱ्या अर्थान आवश्यकता हो आमदार साहेबांना विनंती आहे की उमरगा नगरपालिकेमध्ये किती कर्मचाऱ्यांची चा आवश्यकता आहे आता सध्या किती कर्मचारी आहेत किती कमी आहे तो कोटा सुद्धा भरून काढला पाहिजे तरच त्या कर्मचाऱ्यावर तेवढा लोड येणार नाही तरच खऱ्या अर्थानं शहरातल्या लोकांना त्या पद्धतीच्या सुविधा उपलब्ध होतील तर आपल्याला कर्मचाऱ्याला अधिकार वारीनं आपल्याला सांगता येईल एकेकाकडं एक चार चार नगरपालिकेचे त्या चार नगरपालिकेचा सीओ एकच त्यानं कुठं आहे म्हणजे तिकडे म्हणणार तिकडे म्हणले की तिकडे म्हणणार तिकडे कुठेही जाणार नाही अशी जर अवस्था जर असेल तर कशी काम आपली होणार आहे आणि म्हणून कर्मचाऱ्यांची सुद्धा संख्या योग्य प्रमाणात भरण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकताय त्याकडेही आमदार साहेबांनी लक्ष यावं आचारसंहिता जवळ त्यामुळे मुख्यमंत्र्यांना भेटून लवकरात लवकर काय करता येते का स्वनिधी कसा मुख्यमंत्री कसा मुख्यमंत्र्याकडून घेतला त्या पद्धतीनं काय आपल्याला करता येत आहे का त्याही गोष्टीचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे आणि कर्मचाऱ्यांना एक मला विनंती करायची आहे तुम्ही गावात आहात गावातला गावात नगरपालिकेत नोकरीला लागला गावात तुमचे जवळचे घर आहेत शेजारी आहेत दोस्त आहेत नातेवाईक आहेत थोडं नगरपालिकेच्या पुढे जाऊन सुद्धा काही संबंध आहेत कर्मचाऱ्यांच्या पुढे जाऊन आणि म्हणून त्या पद्धतीचं काम सुद्धा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी करण्याची खऱ्या आवश्यकता हे माझं काम नाही माझा संबंध नाही असं नाही तिथं शेमीम शास्तुरे आहेत म्हणून मला लक्षात आलं आयोजन मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं जेमी सास्तुरे त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो नगरपालिकेमध्ये निर्मळ आणि प्रामाणिकपणाने सेवा देणारा माणूस नगरपालिकेच काम नाही बाहेरल्या लोकांना काय काम सांगू आम्ही अर्ध्या रात्री सांगितलं तर मी बंबई काय चढव ड्रायविंग आणि या पद्धतीची मनोवृत्ती आपली माणुसकी असली पाहिजे आणि म्हणून मी त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी सत्कार केला एक चांगलं काम या ठिकाणी केलं आत्ता ज्यांचा उल्लेख केला ते मध्ये मी शिरगुरेचं नाव काढलं होतं एक चांगला कर्मचारी या नगरपालिकेतून गेला तो होता तोपर्यंत पाणी पुरवठा कुठंही खराब झाला कुठं आला नाही त्याला फोन केला की तात्काळ त्या ठिकाणी त्या पाणी पुरवठ्याची सोय तो करायचा ते काय इंजिनियर नव्हता आणि तेवढं टेक्निकल नॉलेज होतं त्याला सगळी पाईपलाईनची रचना त्या माणसाला माहीत होती त्या पद्धतीचं काम ते करत होता आणि म्हणून तो दुर्गवासी झाला अचानकपणे आपल्यातून निघून गेला त्यालाही त्याच्याही आत्म्याला खऱ्या अर्थानं शांती लाभ अशा स्वरूपाची सद्भावना या ठिकाणी प्रतिनिधी सचिन बिद्री एन व्ही न्यूज मराठी उमरगा धाराशिव